नोटिफिकेशन दिलं होतं वाशीवरून दिलेलं की सगळे सोयऱ्यांचा कायद्यामध्ये रूपांतर व्हावं जे आमच्यावर गुन्हे दाखल झालेले हे गुन्हे आपण त्वरित काढून घ्यावेत ज्या मराठा बी एकच आहेत त्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र द्यावेत यासाठी असताना जो दौरा आहे तो तेरा जुलैला ता या ठिकाणी आहे साधारणतः मिनिमम दहा ते बारा लाख लोक आम्ही सांगतो अंदाज याच्यापेक्षा जास्तही लोक येऊ शकतात संपूर्णपणे गावगाव मोहल्ला मोल्ला अशा प्रकारची तयारी झालेली आहे सहा जुलैपासून मराठवाड्यातला दौरा चालू केलेला आहे मराठा आरक्षण संदर्भामधला मराठा युद्धा मनोज जरांगे पाटलांनी सहा तारखेला पहिल्यांदा हिंगोलीला सुरू झाला आणि त्याचा समारोप आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये तेरा जुलैला होताय आहे यामध्ये तेरा जुलैची जी, जी तयारी आहे मराठवाड्यामध्ये जसा मोठा प्रतिसाद भेटला त्याहीपेक्षा महाकाय अशा प्रकारचा प्रतिसाद आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये भेटणार आहे कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्ह्यातील लोक तर येणारच आहेत पण त्या बाजूला जालना बीड नगर नाशिक आणि जळगाव या ठिकाणची सुद्धा लोक येणार आहेत आणि या ठिकाणच्या सगळ्या लोकांची जी वाहन व्यवस्था वगैरे याची असेल त्यांची नाश्त्याची व्यवस्था असेल त्यांच्या पाण्याची व्यवस्था असेल मध्ये मध्ये जर ॲक्सिडेंटली काही व्यवस्था असेल तर त्यासाठी आम्ही दहा अँब्युलन्स ठेवलेले आहेत डॉक्टरांसहित अशा प्रकारचे आद्य अँब्युलन्स ठेवलेले आहेत वाहनासाठी शिडको बस्टांपासून जेव्हा ही रॅली सुरुवात होईल क्रांती चौकापर्यंत जायला मध्ये मध्ये महानगरपालिकेवर आपण त्याचे मोबाईल टॉयलेट्ससुद्धा ठेवलेले आहेत आणि सर्वांना योग्य पद्धतीने जरांगे पटेल ज्यावेळेस संबोधित करतील क्रांती चौकामधून त्यावेळेस साऊंड सिस्टीम ही एकदम अद्यावत अशी साऊ साऊंड सिस्टीम ठेवलेली आहे दोनशे पन्नास भोंगे आपण क्रांती चौकापासून तर अमरपीतपासून तरी या मोडा नाक्यापर्यंत ठेवलेले आहेत की जेणेकरून प्रत्येक माणसाला त्यांचा आवाज गेला पाहिजे प्रत्येक माणसाला की जेणेकरून ज्यांना काय सांगायचं आहे जो आम्हाला नोटिफिकेशन दिलं होतं बाशीवरून दिलेलं की सगळे सोयऱ्यांचा याच कायद्यामध्ये रूपांतर व्हावं जे आमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत हे गुन्हे आपण त्वरित काढून घ्यावेत आणि या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या मराठा कुणबी एकच आहेत त्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र द्यावेत ज्या नोंदी आहेत त्यांचे प्रमाणपत्र लवकरात लवकर द्यावेत यासाठी असताना जो दौरा आहे तो तेरा जुलैला या ठिकाणी आहे आणि तेरा साधारणतः मिनिमम दहा ते बारा लाख लोक आम्ही सांगतो अंदाज याच्यापेक्षा जास्तही लोक येऊ शकतात कारण त्या पद्धतीने संपूर्णपणे गावगाव मोहल्ला मोहल्ला अशा प्रकारची तयारी झालेली आहे जिल्हाधिकारीला एक जिल्हा अधिकारीला एक पत्र दिलेलं आहे किंवा जेणेकरून शनिवार तर आहे हाफ डे आहे परंतु जेणेकरून रस्त्यावर असणाऱ्या ज्या काही शाळा वगैरे हो आहेत त्यांना सुट्टी देण्याचा आपण प्रयत्न करावा अशा प्रकारचा आम्ही त्यांना विनंती केलेली आहे कायदा आणि झालेली कालही झालेली परवाही झालेली आणि आता आजही परत आम्ही इथून गेलो का आम्ही त्यांच्याकडे शिपिंगकडे मीटिंग मिटिंग घेणार आहेत बसणार आहोत की संरक्षणाच्या दृष्टिकोनातून जे जे लागतील ते तर पोलीसवाले आहेतच पण आमच्याही सुद्धा पाचशे स्वयंसेवक त्यामध्ये आहेत महिला स्वयंसेवक आहेत की जेणेकरून त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कोणालाही त्रास होणार नाही रस्त्यावर कोणाला त्रास होणार याची आम्ही काळजी घेणार नक्कीच हा शेवटचा इशारा मी म्हणूनच म्हटलं या ठिकाणी समारोप यासाठी करायचा आम्हाला छत्रपती संभाजीनगर मध्ये आणि या समारो समारोपामध्ये तेरा जुलैला अधिवेशनाचा सुद्धा समाप्ती आहे त्यामध्ये जर आमचा कुठल्याही प्रकारचे निर्णय आला नाही तर शंभर टक्के तुम्हाला नवीन असं काहीतरी मनोज पडला पाटलाकडून ऐकायला मिळेल संभाजीनगरहून थांबायचं की मुंबईकडे आगे कुछ करायची हा तुम्हाला मोठा असा प्रकारचा संदेश मिळणार आहे Você